नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 15 फेब्रुवारी 2026ला आलेली आहे महाशिवरात्री आणि यंदाच्या महाशिवरात्रीचं काही खास वैशिष्ट्य असणार आहे, कारण की यंदाच्या महाशिवरात्रीचा पूजेचा मुहूर्त काय असणार आहे, निश्चित काळ काय असणार आहे, तसेच महाशिवरात्रीला उपवास हा कसा धरायचा, कोणते पदार्थ खायचे, तर महाशिवरात्रीबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही व्हिडिओ स्किप न करता. नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. सगळ्यांना माहिती आहे की महाशिवरात्रीची रात्र म्हणजेच महत्त्वाची असते. तर रात्री भगवान शिवशंकराची पूजा केल्याने, त्यांचे स्तोत्र म्हटल्याने, भगवान शिवशंकराच्या नावाचा जप केल्याने सर्व पापांचा नाश होतो. पण चतुर्दशी तिथी 2 दिवसात विभागलेली असेल तर ज्या मध्यरात्री चतुर्दशी येत असेल तर ती शिवरात्र मानली जाते. यावरून शिवरात्रीचा काल निश्चय करताना दिवसाला महत्त्व नसून रात्रीला महत्त्व आहे. म्हणून यंदा 15 फेब्रुवारी 2026 या दिवशी महाशिवरात्र आहे. तर अन्य व्रतांमध्ये पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहे, परंतु महाशिवरात्रीत असं सांगितलं आहे की रात्रीला महत्त्व असतं. तर या दिवशी करायचं शिवपूजन प्रदोष काळानंतर रात्री केलं जातं. तर रात्रीचे समान भाग असतात. रात्रीचे समान 15 भाग केल्यानंतर त्यापैकी 8वा भाग तो निशित काळ म्हणून ओळखला जातो. जेव्हा निशितकाळी कृष्ण चतुर्दशी म्हणजेच महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्याची 14वी तिथी असेल तिला शिवरात्र म्हटलं जातं. माघ महिन्यात या शिवरात्रीला विशेष महत्त्व असल्याने ती महाशिवरात्र असते. आणि यंदा जो निशितकाल आहे तर तो कधी असणार आहे, तर 15 फेब्रुवारीला उत्तर रात्री 12 वाजून 28 मिनिटांनी 1 वाजून 18 मिनिटापर्यंत हा निशितकाळ असणार आहे. तर भगवान शिवशंकराची उपासना ही उपवास, पूजा, जागरण या 3 प्रमुख गोष्टींनी करायची असते. आणि रात्रीच्या चौथ्या प्रहारापैकी प्रत्येक प्रहारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवपूजा देखील केली जाते. तिला यामपूजा असंही म्हटलं जातं. तर महाशिवरात्रीला भगवान शिवशंकरासाठी जलाभिषेक, रुद्राभिषेक केला जातो. घरच्या घरी जर तुम्हाला महाशिवरात्रीची पूजा करायची असेल तर कशी करायची या संदर्भात व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येईल. तर तुम्हाला माहिती आहे का, शिवरात्रीचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. नित्य शिवरात्र, पक्ष शिवरात्र, मास शिवरात्र, योग शिवरात्र आणि महाशिवरात्र असे शिवरात्रीचे 5 प्रकार आहेत. तर यापैकी महाशिवरात्र सर्वश्रेष्ठ मानली जाते. रोजची रात्र ही नित्य शिवरात्र असते. शुद्ध चतुर्दशीची रात्र ही पक्ष शिवरात्र असते. तर असे म्हणतात की प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्दशीची रात्र ही मासिक शिवरात्र असते. म्हणजेच महिन्याला येणारी शिवरात्र आणि योग सामर्थ्याने निर्माण केलेली रात्र ही योग शिवरात्र मानली जाते. तर महाशिवरात्र कधी आहे, ते तर तुम्हाला कळाले. शिवरात्रीचं महत्त्व देखील आपल्याला समजलं असेल. आपण उपवासासंदर्भातील माहिती बघून घेऊया. तर शरीर शुद्धीकरणासाठी खरे तर उपवास केले जातात. महाशिवरात्रीचा उपवास हा एकादशीप्रमाणे पूर्ण 24 तासासाठी केला जातो. म्हणजेच 15 फेब्रुवारीला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून शक्य असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्या शुद्ध पाण्याने स्नान करून रोजची देवपूजा करून तुम्ही शिवलिंगाची सुद्धा विधिवत अशी पूजा करायची आहे. तर ती पूजा कशी करायची या संदर्भात मी व्हिडिओ लवकरच टाकणार आहे. तर अगदी त्याच पद्धतीने तुम्ही पूजा करायची आणि व्रताला सुरुवात करायची. तर हा उपवास दिवसभर करायचा, रात्रभर करायचा आणि 16 फेब्रुवारीला सकाळी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे तुम्ही 15 तारखेला सकाळी उपवास केला तर तो रात्री सोडायचा नसतो. तर तुम्हाला उपवासाचे पदार्थ खायचे आहेत, मात्र 16 तारखेला तुम्ही सकाळी हा उपवास सोडू शकतात. फक्त ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे त्या स्त्रिया मात्र पूजा करू शकत नाहीत, पण तुम्ही उपवास मात्र नक्की करू शकता. आणि मनातल्या मनात महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र जप करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. तर हे व्रत कसं केलं जातं? तर बघा, व्रत हे 3 प्रकारे केलं जातं. एक म्हणजे निर्जळी व्रत, म्हणजेच उपवासाच्या दिवशी दिवसभर पाण्याचा थेंबही घ्यायचा नाही, असा उपवास म्हणजे निर्जळी. तर हा उपवास ज्यांना शक्य आहे त्यांनीच हे करावं, अन्यथा एवढं व्रत करण्याची काहीही आवश्यकता नाही. आणि दुसरं म्हणजे फलाहारी व्रत. तर बरेच जण या व्रतामध्ये, या उपवासामध्ये दूध आणि फळांचा समावेश करतात. शेंगदाणे, तळलेले चिप्स, उपवासाचे पदार्थ असे पदार्थ खाऊनसुद्धा हा उपवास केला जातो. आणि असं सांगितलं आहे की या उपवासाला शक्यतो मिठाचे सेवन करू नये. समुद्री मीठ असतं ते उपवासाला चालत नाही. शक्यतो सैंधव मिठाचा वापर करा. थोडंसं गुलाबीसं रंगाचं असतं बघा, ते मीठ तुम्ही उपवासाला खाल्लं तरी पण चालतं. उपवास करताना आपण मात्र शरीरशुद्धीसाठी उपवास करतो, पण आपलं मनही त्या दिवशी तेवढं स्वच्छ शुद्ध असणे देखील गरजेचे आहे. चांगले विचार आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजे या दिवशी आपलं आचरणही चांगलं असावं. कोणाशीही वादविवाद करायचा नाही, शिवाशाप अशा गोष्टी करू नका, कोणाशी भांडण करायचं नाही. या दिवशी सर्वांशी प्रेमानं वागायचं, कोणाची निंदा करायची नाही, टीका करायची नाही, गोड बोलायचं. उलट या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त वेळ शिवाच्या ध्यान धारणेमध्ये घालावा, मंत्रजप करण्यामध्ये दिवस घालवायचा आहे. उपवास करणे म्हणजे पोटाला आराम देणे, अशा पद्धतीने उपवास करण्याचा खरं महत्त्व आहे. त्यामुळे शक्यतो आपण कमीत कमी आणि हलके पदार्थ खाण्यावरती भर द्यायचा. त्यातल्या त्यात तुम्ही खजूर, राजगिरा, रताळे, सुकामेवा, फळे अशा पदार्थांचा जास्तीत जास्त किंवा त्याचबरोबर फळांचासुद्धा समावेश तुम्ही आहारामध्ये करू शकता. तसंच बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल की महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर खात नाही, ज्याला की वरई म्हटलं जातं. तर हे खाल्लं जात नाही. बऱ्याच भागामध्ये खाल्ली जात असेल तर तुम्ही खाऊ शकतात. काही भागामध्ये खातात, काही भागामध्ये खात नाहीत. तर उपवासाला तुम्ही वरई म्हणजेच भगर सोडून इतर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा. आता बऱ्याच ठिकाणी उपवास हा दहीभात खाऊन सोडला जातो, म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर उपवास सोडताना सुद्धा आपल्याला सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे, म्हणजे आपल्याला दिवसभर केलेल्या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल. म्हणजे उपवास सोडताना तुम्ही कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा मसालेदार पदार्थांचे सेवन करणं टाळायचं आहे. शक्य झालं तर एखादा गोडाचा पदार्थ खाऊन किंवा दहीभात खाऊन किंवा मग तुम्ही जे जेवण बनवलं असेल साधं सात्विक वरण भात भाजी पोळी चपाती, तर तसे जेवण करून तुम्ही उपवास सोडू शकता. तर बघा, उपवास कसा करायचा, कधी सोडायचा. आता शिवरात्रीला जर उपासना करायची असेल तर काय करावं? अगदी सोप्या काही उपासना आहेत शिवरात्रीच्या. रात्री तुम्ही प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकराची पूजा करून स्तोत्र मंत्राचं पठण करू शकतात. जे स्तोत्र तुम्हाला येत असेल ते म्हणू शकता किंवा अगदी काही येत नसेल तर ओम नमः शिवाय हा मंत्र सगळ्यांना येतो. या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. शिवलीलामृत हा प्रसिद्ध ग्रंथ आहे. तर या शिवलीला अमृतातील 11वा अध्यायसुद्धा तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी पठण करू शकतात. पठण करायचाच आहे. 11वा अध्याय किंवा शिवरात्रीच्या ज्या काही सेवा आहेत त्या देखील तुम्ही करू शकतात. महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागरण करावे, याने व्रताचे अधिक पुण्य आपल्याला मिळते. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागराचे महत्त्व सांगितले आहे. त्यामुळे जमेल तेवढी जास्तीत जास्त तुम्ही रात्री महादेवाची सेवा करा, कारण हे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते. असे म्हणतात की कुमारिका यांना चांगला पती मिळावा म्हणून उपवास करावा, तर विवाहितांनी सुखी संसारासाठी हा उपवास करावा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवरात्रीच्या व्रताचं महत्त्व सांगितलं आहे. त्याबरोबर उपवास कसा करायचा, कसा सोडायचा, कधी सोडायचा, काय खाऊन सोडायचं, तुम्हाला व्रताचं फळ मिळेल अशी संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.